नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन जानेवारी सायंकाळचे पावणे सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की जानेवारी ते मार्च या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, म्हणजे राज्यात पाऊस आणि तापमानाची काय स्थिती राहील याबाबतचा अंदाज. हा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. सर्वप्रथम जानेवारी महिन्यातील किमान तापमान म्हणजे पहाटे पडणाऱ्या थंडीबाबतचा जर अंदाज घेतला तर जे काही थंडी आहे ती धुळे नंदुरबारच्याच काही भागांमध्ये बऱ्यापैकी थोडीफार जाणवू शकते. म्हणजे सरासरीच्या तुलनेत या ठिकाणी तापमान कमी राहण्याचा अंदाज आहे. बाकी राज्यातील इतर ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं अधिकच राहण्याचा अंदाज सध्या दिसतोय. त्यामुळे थंडी राज्याच्या इतर ठिकाणी म्हणावी अशी कडक राहणार नाही. मात्र डिसेंबर महिन्यातही तुम्ही पाहिलं असेल की थंडी सरासरीच्या तुलनेत कमीच राहिली, मात्र काही दिवस राज्यात थंडीची लाट पाहायला मिळाली. तर अशी स्थिती जानेवारीमध्ये सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. थंडीच्या लाटेबाबतचा जर अंदाज पाहिला तर या ठिकाणी पालघर, त्यानंतर इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग आहे, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूरचे काही भाग, यवतमाळ, वाशिम, त्यानंतर हिंगोलीच्या आसपासचे भाग आणि इकडे धाराशिवच्या आसपासच्या भागांमध्ये जे काही थंडीच्या लाटा असतात त्याच नेहमीपेक्षा थोड्याशा अधिक राहतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे किंवा हवामान विभागाने दिलेला आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी थंडीच्या लाटाबाबत जशा सर्वसाधारण जानेवारीत जेवढ्या लाटा यायला पाहिजे तेवढ्याच दिवस थंडीची लाट सदृश स्थिती किंवा थंडीची लाट पाहायला मिळेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मात्र असं असलं तरी सुद्धा जानेवारीत जी काही थंडी आहे ती राज्यात नेहमीपेक्षा कमीच राहण्याचा अंदाज आहे. यानंतर दिवसाचं जर आपण तापमान पाहिलं तर राज्यात खास करून ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सातारा, सांगली, त्यानंतर पुणे, अहिल्यानगरचा बराचसा भाग आहे, त्यानंतर सोलापूर, धाराशिवचे काही भाग आहेत. जे काही दिवसाचं तापमान आहे ते नेहमीपेक्षा काहीसं अधिक राहण्याचा अंदाज आहे. यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिकचे भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, बीडचा भाग आहे, त्यानंतर लातूर, नांदेड, त्यानंतर इकडे चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचे काही भाग आहेत. या ठिकाणी दिवसाचं तापमान सर्वसाधारण जसं पाहिजे जानेवारीमध्ये तेवढंच राहील. तर जळगावचा भाग आहे, बुलढाणा, जालना, हिंगोलीचा भाग आहे, त्यानंतर विदर्भातील राहिलेले भाग आहेत, अमरावती, वर्धा, चंद्रपूरचा भाग आहे बऱ्यापैकी, भंडाऱ्याचा, गोंदियाचा भाग आणि नागपूरचे काही भाग. या ठिकाणी जे काही दिवसाचं तापमान असेल ते नेहमीपेक्षा थोडंसं कमी राहण्याचा अंदाज आहे. यानंतर जानेवारी महिन्यात पडणाऱ्या पावसाबाबतचा जर अंदाज घेतला तर याच दरम्यान राज्यात कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, बेळगाव, गोवा, रायगडचे काही भाग आहेत सर्वसाधारणपेक्षा थोडासा पाऊस अधिक राहण्याची शक्यता दाखवत आहे. सहसा राज्यात जानेवारीत पाऊस खूप कमी असतो तर तशाच प्रकारची स्थिती राहील, पण काही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. यानंतर इकडे जळगावचा भाग आहे, धुळ्याचे पश्चिम भाग आहेत, त्यानंतर या ठिकाणी साधारणतः परभणीचा काय भाग येतोय, तसेच विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिमचा काय भाग आहे या ठिकाणी जे काय पाऊस आहे तो नेहमीपेक्षा थोडासा अधिक राहण्याचा अंदाज दिसतोय. तर इकडे सातारा, पुणे, त्यानंतर रायगडचे राहिलेले काही उत्तरेतील भाग असतील, ठाणे, पालघरचे काही भाग असतील, धाराशिव, सोलापूरचे दक्षिणेतील काही भाग आहेत, लातूरचे काही भाग आहेत, या ठिकाणी सर्व नेहमीसारखेच वातावरण राहील, अधिक पाऊस नाही किंवा कमी पाऊस नाही. तसेच अहिल्यानगरचा भाग आहे, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिवचे उत्तरेतील भाग, बीडचा भाग आहे. या ठिकाणी जे काही पाऊसमान असेल ते नेहमीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज सध्या मॉडेल दाखवते. हा जानेवारीचा अंदाज झाला. त्यानंतर जानेवारी ते मार्च या दरम्यान जरी पाहिलं तरीसुद्धा या दरम्यानही राज्यात पावसाची शक्यता सरासरीच्या तुलनेत अधिक दिसते. त्यात थोडासा अपवाद आहे सातारा, रत्नागिरीचा काय भाग असेल या ठिकाणी नेहमीपेक्षा थोडासा कमी पाऊस राहील. तर राज्यातील राहिलेल्या बऱ्यापैकी भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्तच पावसाचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात मुंबई, ठाणे, पालघर, सोलापूरचे थोडेसे काही भाग असतील आणि गडचिरोलीचे काही दक्षिणेकडील भाग या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पाहण्याची शक्यता दिसते सर्वसाधारणच्या आसपास. मात्र राहिलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये जानेवारी ते मार्च या काळामध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे याचा अर्थ असा नाही की नेहमीच पाऊस पडेल. हा पाऊस जो आहे पश्चिमी आवर्त आला, त्याच्या निगडीत जर का वातावरणाची प्रणाली जर चांगल्या आवश्यक बनल्या तर पाऊस पडतो, असं नाही की स सदर आठवड्याला पाऊस पडेल. किंवा वातावरणात जेव्हा तापमान वाढून स्थानिक अस्थिरता निर्माण होते त्या काळात मार्चमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे आपल्याला अवकाळी पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे, पण असं नाही की दररोज पाऊस येईल. बाकी ज्या काही अपडेट्स असतील पावसाच्या त्या पाहायच्या असतील तर आपलं चॅनल आहेच, चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.